कोल्हापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेने सार्वजनिक गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर वाहतूक नियोजन जाहीर केलं आहे. सहा सप्टेंबर रोजी विसर्जन मिरवणूक मार्गावर मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी अपेक्षित असल्यानं पोलिसांनी पर्यायी मार्ग, पार्किंग व्यवस्था आणि नो पार्किंग झोन निश्चित केले आहेत.
शनिवारी सहा सप्टेंबर रोजी होणाऱ्या विसर्जन मिरवणुकीसाठी कोल्हापूर पोलिसांनी वाहतूक आराखडा तयार केला आहे. मुख्य मिरवणूक मार्ग पार्वती सिग्नलपासून उमा टॉकीज, देवल क्लब, मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर, बाबाची तिकटी, गंगावेश मार्गे रंकाळा टॉवरपर्यंत असेल. याशिवाय पारंपरिक आणि नव्यानं सुरू केलेले पर्यायी मार्ग उपलब्ध राहतील. मिरवणुकीदरम्यान या मार्गाला जोडणारे सर्व उपमार्ग मोटार वाहनांसाठी बंद ठेवण्यात येणार आहेत. शहरात अवजड वाहनांना प्रवेशबंदी असून त्यांना रिंग रोड आणि महामार्गाद्वारे वळवण्यात येईल. मिरवणुकीच्या मार्गावर शंभर मीटर परिसर नो पार्किंग झोन घोषित केला आहे. विसर्जन पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांच्या वाहनांसाठी शहाजी कॉलेज, लक्ष्मी जिमखाना, शाहू स्टेडियम, गांधी मैदानसह सतरा ठिकाणी पार्किंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. हे नियोजन सहा सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजल्यापासून मिरवणूक संपेपर्यंत लागू राहील. नागरिकांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करण्याचं आवाहन वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी केलं आहे.